नमस्कार, आज आपण पाहणार आहोत शब्दशक्ती. आपण व्हिडिओला वेळ न घालवता सुरुवात करूया. शब्दशक्ती म्हणजे काय? बघा, प्रत्येक शब्दाला अर्थ असतो. म्हणजे कोणताही शब्द घ्या की त्या शब्दाला काही ना काहीतरी अर्थ असतो. भावना प्रकट करण्यासाठी आपल्याला अचूक योग्य शब्दांची निवड करावी लागते. अचूक म्हणजे बरोबर अशा योग्य शब्दांची निवड करावी लागते. शब्दांच्या अंगी अर्थ प्रकट करण्याची जी शक्ती आहे तिला शब्दशक्ती असे म्हणतात. या एकूण तीन आहेत. अभिधा शब्दशक्ती, या शक्तीमध्ये शब्दशः अर्थ कळतो. म्हणजे एखादं वाक्य आपण वाचलं की आपल्याला शब्दशः अर्थ कळतो. लक्षणा शब्दशक्तीमध्ये मूळ शब्दाला बाधा येते, सरळ अर्थ न घेता सुसंगत अर्थ घ्यावा लागतो. व्यंजना शब्दशक्तीमध्ये बाधा न आणता, सरळ अर्थ न घेता व्यंग्यात्मक अर्थ घ्यावा लागतो. लक्षणामध्ये एवढंच लक्षात ठेवायचं की लक्षण, आणि व्यंजनामध्ये एवढंच लक्षात ठेवायचं की दुसऱ्याला उद्देशून. ओके, याची काही उदाहरणे आहेत ती पाहूया. मी जंगलात एक हत्ती पाहिला. आता या वाक्यात हत्ती या शब्दावर आपल्याला कळतं ना की अवाढव्य आकाराचा प्राणी. मी निबंध लिहिला, यातून कळतं की मी निबंध लिहिला आहे. ते चित्र खूपच सुंदर आहे, यातून कळतं की जे एखादं जे चित्र काढलं आहे ते किती सुंदर आहे, ते खूप सुंदर आहे. मी आज एक साप पाहिला, यातून आपल्याला कळतं की एक सरपटणारा प्राणी आपल्या डोळ्यासमोर येतो. मी अभ्यास केला, यातून असं लक्षात येतं की मी माझा अभ्यास पूर्ण झाला आहे. आपण कोणत्या विषयाचा अभ्यास केला ते या ठिकाणी सांगत नाही, आपण म्हणतो की मी अभ्यास केला. तर लक्षणा शब्दशक्तीची उदाहरणे पहा. माझ्या घरावर हत्ती गेला. आता हत्ती कधी घराहून जातो का? नाही. तर इथे अभिप्रेत अर्थ आहे घरासमोरून किंवा घराजवळून. पाणीपतावर 1.25 लाख बांगडी फुटली. याचा इथे अर्थ की जे सैनिक आहेत त्यांना निधन आलं. अजय ताटावर बसला. आता आपण कधी ताटावर बसतो का? नाही. इथे अभिप्रेत अर्थ काय आहे तर टाटा शेजारी असा इथे अभिप्रेत अर्थ.
सूचित होतो. आम्ही गहू व तांदूळ खातो. आता आपण खरंच गहू व तांदूळ खातो का? नाही, तर त्यापासून बनवलेले पदार्थ खातो. त्यामुळे इथे काय झालं की मूळ शब्दाला बाधा येते, त्याचा सुसंगत असा दुसरा अर्थ घ्यावा लागतो. शेवटचं उदाहरण पहा लक्षणा शब्दशक्तीमधील पायात चप्पल घाल. आता आपण पायात चप्पल घालतो का? चपलात पाय घालतो आपण. म्हणजे कळतं ना मी काय बोलतोय ते. आपण कधीही पायात चपला घालत नाही, आपण चपलात पाय घालतो. तर कसं हे लक्षणामध्ये एवढंच ठेवायचं, लक्षात ठेवायचं की मूळ शब्दाला बाधा येऊन त्याचा दुसरा सुसंगत अर्थ व्यक्त करणे. ओके. आता व्यंजना शब्दशक्तीमध्ये दुसऱ्याला उद्देशून भुंकणारे कुत्रे चावत नाही, म्हणजे जे सतत बडबड करतात त्यांच्याकडून कोणतीही कृती होत नाही. समाजातील असले साप ठेचून काढले पाहिजे, म्हणजे दुष्ट माणसे. साप याचा अर्थ इथे दुष्ट माणसे. सूर्य अस्ताला गेला यातून वेगवेगळ्या प्रकारचे अर्थ सूचित होतात. जसं की अगरबत्ती दाखवण्याची वेळ झाली, अभ्यासाला बसण्याची वेळ झाली, खेळून घरी यायची वेळ झाली, किंवा एखाद्या लहान मुलाने समजा त्या लहान मुलाला आईबाबांनी वचन दिलं असेल की मी तुला सायंकाळी फिरायला नेईन, ते विसरले असेल, तेव्हा त्या लहान मुलाने म्हटलं असेल की सूर्य अस्ताला गेला. तशा वेगवेगळ्या प्रकारचे अर्थ इथे सूचित होतात. समाजातील रक्तपिपासू जळवा वेळीच नष्ट केल्या पाहिजे, म्हणजे दुष्ट प्रवृत्तीची माणसं, इथे असा अर्थ रूढ घ्यायचा आहे. ओके. आता बघा शेवटचं वाक्य आहे, आपण आपली वाट निर्माण करू शकता. इथे आता ह्याचा वाट याचा अर्थ काय आहे? मार्ग, की आपणच आपला मार्ग आपण ठरवू शकतो. या प्रकारे तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. ओके, आपण इथेच थांबूया.